शेतकरी राजा म्हणजे या जगाचा पोशिंदा. शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडावा, त्यांनी सतत प्रगती करावी, यासाठी नवनवीन ज्ञान आणि अनुभवांची आवश्यकता असतेच. शेतकरी मेहनतीला मागे हटत नाही, मात्र शिवारात राबताना काय करावं, काय करू नये या गोष्टींचं आणि नवनवीन तंत्रज्ञानाचं ज्ञान असेल तर उत्पन्नात भर पडते, हे देखील खरं आहे. हाच विचार प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने वर्धा जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय डॉक्टर श्री पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्याच नेतृत्वात पुणे जिल्ह्यातील बारामती येथील कृषी विज्ञान केंद्र तसेच जळगाव जिल्ह्यातील जैन इरिगेशन कंपनी या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील तब्बल 264 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आयोजित करून तो 100% यशस्वी सुद्धा झाला आहे. नाविन्यपूर्ण योजनेतून दिनांक 16 फेब्रुवारी 2025 ला सकाळी माननीय पालकमंत्री Dr. Pankaj Bhoyar, माननीय जिल्हाधिकारी वानमथी सी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री शंकर तोटावार यांनी शेतकऱ्यांच्या या अभ्यास दौऱ्याला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकत्र अभ्यास दौऱ्यावर रवाना झाले होते.
जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी परंपरागत शेतीसोबतच नवीन पीक पद्धती अवलंबवली पाहिजे, नवीन प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजे आणि याची माहिती त्यांना व्हावी याच्याकरता पुणे जिल्ह्यातल्या बारामतीच्या शेतीचा अभ्यास दौरा, त्याच पद्धतीनं जळगावला जैन इरिगेशन प्रकल्पाची पाहणी याच्याकरता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आम्ही हा दौरा वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकरता केलेला आहे. जवळजवळ 250 ते 275 शेतकरी ह्या दौऱ्यामध्ये सामील झाले आहे. निश्चितपणे हे प्रगतिशील शेतकरी, विदर्भातले मेहनती शेतकरी हे त्या ठिकाणी जातील आणि नवीन पीक पद्धती, नवीन शेती करण्याची पद्धती त्या ठिकाणी शिकून येतील आणि त्याचा फायदा वर्धा जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांना होईल या अपेक्षेने आम्ही या दौऱ्याचं आयोजन या ठिकाणी केलं.
माननीय नामदार पंकजभाऊ भोयर यांच्या संकल्पनेतून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अभ्यास दौऱ्याचा कार्यक्रम, हे पहिले पालकमंत्री आहे की त्यांनी शेतकऱ्याविषयी एक चांगला आणि सुंदर उपक्रम राबविला आहे.
पहिलेच पालकमंत्री माननीय पंकजजी भोयर यांनी शेतकऱ्यांची दखल घेऊन त्यांनी आम्हाला जळगाव आणि बारामती या दौऱ्यासाठी पाठवत आहे.
आणि आम्हाला या अभ्यास दौऱ्यामध्ये म्हणजे शेती कशा पद्धतीने करायची आहे समोर, त्याच्यासाठी आम्ही अभ्यास करायसाठी जात आहे.
या दरम्यान शेतकऱ्यांनी दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ला पुणे जिल्ह्यातील बारामती येथील कृषी विज्ञान केंद्राला भेट दिली.
माशीच्या पेट्या परागीभवनासाठी 400हून
त्या ठिकाणी नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून केलेली फुलशेती, भाजीपाला, AI तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली ऊस लागवड, जैविक उत्पादन प्रयोगशाळा, स्वयंचलित उपकरणे, पाणी साठवणूक टाके, शेळीपालन, कुक्कुटपालन, हायड्रोपोनिक्स, भाजीपाला नर्सरी, फळपीक नर्सरी, मत्स्यपालन, मधुमक्षिका पालन, डेअरी फार्म इत्यादींना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि तेथील तज्ज्ञ व्यक्तींनी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी आपापल्या शंकांचे समाधान देखील करून घेतले.
इथे येऊन आम्ही भरपूर प्रकारचे शेतीचे वाहनं, फळबागा, मत्स्य शेती आणि भाजीपालाचे भरपूर प्रकारचे वाहनं पाहिले आहे आणि येथून गेल्यावर आम्ही याचे प्रॅक्टिकल करून 100% यशस्वी करण्याचा प्रयत्न करू.
याच प्रकारे जैन इरिगेशन कंपनीला भेट देऊन त्या ठिकाणचे अद्ययावत तंत्रज्ञान आणि जागतिक स्तरावर होत असलेले शेती संबंधीचे नवनवीन प्रयोग या संबंधीचे सखोल ज्ञान शेतकऱ्यांना मिळाले.
इंजेक्शन देत आहे. एक लंब इंजेक्शन असतं, म्हणजे आपलं जे डॉक्टर आपण वापरतो ते नाही, हे वेगळं असतं.
या अभ्यास दौऱ्यात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना मिळालेलं ज्ञान, मार्गदर्शन आणि अनुभवांमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. नवनवीन प्रयोग करून ते समृद्धीची कास धरतील आणि इतरांना सुद्धा प्रेरणा देतील ही अपेक्षा आहे. हा फक्त एक शेतकरी अभ्यास दौरा नव्हे, तर शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा एक प्रयत्न आहे. शेती म्हणजे आपली काळी आई, ही आपल्यावर सदैव माया करते. चला, आपण एकत्र येऊन शेतीला नवा दृष्टिकोन देऊया, असे विचार माननीय पालकमंत्री Dr. Pankaj Bhoyar यांनी या दौऱ्याच्या निमित्ताने व्यक्त केले आहे.